आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
जिंतूर जालना महामार्गावर झालेल्या अपघातात दुचाकीस्वाराचा मृत्यू. जिंतूर जालना महामार्गावरील खडकपाटीजवळील एका धाब्यासमोर जालना जिल्ह्यातील दहिफळ येथील चौतीस वर्षीय युवक आपल्या नवजात बालकाला जांब येथे पोहण्यास येत असताना अज्ञात वाहनाने त्यास एकोणतीस एप्रिल मंगळवार रोजी सायंकाळी आठ वाजेच्या सुमारास जोराची धडक दिली. अपघातात गंभीररित्या जखमी झालेल्या युवकाचा उपचार दरम्यान मृत्यू झाला. जालना जिल्ह्यातील दहिफळ येथील चौतीस वर्षीय यमराज साहेबराव चव्हाण यास मुलगी झाल्याने तो दुचाकीवरून जिंतूर तालुक्यातील जांब बुर्द येथे मुलगी पाहण्यासाठी येत होता. मात्र जिंतूर जालना महामार्गावरील खडकपाटीजवळ अज्ञात वाहनाने त्यास जोरदार धडक दिली. अज्ञात वाहनचालक घटना घटनास्थळावरून पसार झाला. अपघातानंतर गंभीर जखमी अवस्थेत आढळलेल्या यमराज चव्हाणला स्थानिक नागरिकांच्या मदतीने तत्काळ जिंतूर येथील ग्रामीण रुग्णालयात हलविण्यात आले. मात्र प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी परभणी येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात पाठविण्यात आले होते. उपचार दरम्यान त्यांचा मृत्यू झाला. शेतकऱ्यांच्या वेदना सरकारपर्यंत पोहोचविण्यासाठी पदयात्रेस सुरुवात. राज्यकर्त्यांच्या आरमूट धोरणामुळे राज्यात शेतकरी आत्महत्या वाढू लागल्या आहेत. दररोज सात ते आठ शेतकरी कर्जात कंटाळून आत्महत्या करत आहे. शेतकऱ्यांच्या वेदना आंधळ्या व बहिऱ्या सरकारपर्यंत पोहोचविण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली आज दिनांक तीस एप्रिल बुधवार रोजी पासून माडसोन्ना येथून पदयात्रेस सुरुवात झाली असून उद्या महाराष्ट्र दिनी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयावर हजारो शेतकऱ्यांच्या उपस्थितीत मोर्चा धडकणार आहे. परभणी जिल्ह्यातील माडसोन्ना येथे पंधरा दिवसापूर्वी कर्जास कंटाळून सचिन जाधव व त्यांच्या सात महिन्याच्या गर्भवती असलेल्या पत्नीने एकाच दिवशी आत्महत्या केली. जावई आत्महत्या केल्याने विधवा मुलींची कसे पालनपोषण कसे करायचे या विचंचनेतून याच गावातील भगवान टेकाडे या शेतकऱ्याने आत्महत्या केली. यासारख्या दररोज वेगवेगळ्या आत्महत्या महाराष्ट्रात घडू लागल्या आहेत. मात्र राज्यातील संवेदन राज्यकर्ते याकडे सोयीस्कर दुर्लक्ष करू लागले आहे. यामुळे महाराष्ट्र ही शेतकरी आत्महत्याची स्मशानभूमी झालेली आहे. केंद्र व राज्य सरकारच्या धोरणामुळे शेती व्यवसाय तोट्यात चाललेले आहे. देशातील सहा पॉईंट पन्नास लाख हेक्टर तर राज्यातील तीन पॉईंट पन्नास लाख हेक्टर शेतीपासून कमी झालेले आहे. हे विदारक चित्र केंद्र व राज्य सरकारच्या अपयशाचा आरसा आहे. उद्योगपतींच्या फायद्यासाठी राबविण्यात येणारे आयात निर्यात धोरण, नैसर्गिक आपत्ती, सततची नापिकी, पीक विमा कंपनीची नफेखोरी, दुष्काळ, महापूर, अतिवृष्टी यासारखी संकटांनी शेतकरी मेटाकुटीस आला आहे. राज्यकर्त्यांनी वेळीच याकडे लक्ष न दिल्यास देशातील एकशे पन्नास कोटीहून अधिक जनतेला दोन वेळ पुरेल एवढे धान्य निर्मिती थांबल्यास भूकमरीची संकट देशावर यायला वेळ लागणार नाही. आज दुपारी मारसोना येथील आत्महत्याग्रस्त शेतकरी सचिन जाधव यांच्या प्रतिमेस अभिवादन करून आक्रोश पदयात्रेस सुरुवात करून सावडा येथे मुक्काम करण्यात आले. उद्या सकाळी ठीक सात वाजता सावडा येथून पदयात्रेस सुरुवात होऊन परभणी कृषी विद्यापीठ मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयात पोहोचणार आहे. या पदयात्रेत युवा आघाडी प्रदेशाध्यक्ष दामू इंगोले, परभणी जिल्हाध्यक्ष किशोर ढगे, प्रकाश पोपडे, कोल्हापूर जिल्हाध्यक्ष अजित पवार, शिरोड पंचायत समितीचे उपसभापती सचिन शिंदे, औरंगाबादचे जिल्हाध्यक्ष कृष्णा साबळे, माऊली मुळे, डॉक्टर बाळासाहेब पाटील, विक्रम पाटील यांच्यासह पदाधिकारी व परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने पदयात्रेत सहभागी झाले होते. आमदार राहुल पाटील यांची संचालकपदी निवड झाल्याने सत्कार. आमदार डॉक्टर राहुल पाटील यांची नरसिंह साखर कारखान्याच्या संचालकपदी निवड झाल्याबद्दल लोकश्रेय मित्र मंडळाच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी लोकश्रेय मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष सलीमभाई इनामदार, माजी नगरसेवक माऊली साळवे, विजय पानबुडे यांची उपस्थिती होती. महिला पोलिसाला जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी जिंतूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. वडिलांच्या नावावर असलेली दहा गुंठे जमीन इतर दोन जण जेसीबीच्या सहाय्याने साफसफाई करत असताना परभणी पोलीस दलात कार्यरत असलेल्या सुनीता राठोड यांनी चौकशी केल्यावर अश्लील शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिल्याची तक्रार सुनीता राठोड यांनी जिंतूर पोलीस ठाण्यात दिली आहे. सुनीता राठोड या परभणी पोलीस दलामध्ये वाहतूक शाखेत कार्यरत आहेत. त्या आपल्या आई आणि दोन भावासोबत जिंतूर तालुक्यातील राजेगाव येथे आपल्या शेताकडे जात होत्या. त्यावेळी रस्त्याने जात असताना मालेगाव येथे वडिलांच्या नावे असलेल्या दहा गुंठे प्लॉटच्या बाजूने जात होत्या. त्यावेळी त्यांनी प्लॉटमध्ये किसन आडे आणि सुरेश आडे हे दोघेजण जेसीबीच्या सहाय्याने प्लॉट साफसफाई करत असल्याचा दिसून आले. यावेळी गाडी थांबवून सुनीता राठोड यांनी तुम्ही येथे साफसफाई का करत आहात अशी विचारणा केली. यावर किशन आडे यांनी ही जागा मी विकत घेतली आहे असं म्हणत शिवीगाळ सुरू केली, तर सुरेश आडे यांनी हातामध्ये दगड घेऊन तुला जीवच मारतो अशी धमकी दिली. या घटनेनंतर सुनीता राठोड यांनी जिंतूर पोलीस ठाणे गाठत तक्रार दाखल केली. यानंतर सुनीता राठोड यांनी पोलीस अधीक्षकांची भेट घेत झालेल्या प्रकारची माहिती दिली आहे. या प्रकरणी दोन जणांविरुद्ध जिंतूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
मानवत येथील जिल्हा परिषद शाळेत पालक मेळावा संपन्न. मानवत शहरातील लाडगल्ली भागातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत पालक मेळावा तसेच चावडी वाचन स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन कार्यक्रम घेण्यात आला. मेळाव्याला अध्यक्ष ऋषिकेश दहे, उपाध्यक्ष मारुती अवचार यांच्यासह सर्व सदस्य उपस्थित होते. प्रमुख पाहुणे काझी मतीनभाई होते. प्रस्ताविक शाळेचे मुख्याध्यापक संजय टेहरे यांनी मांडले. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक वाटचालीत पालकांची महत्त्वाची भूमिका असते. तसेच उच्च शिक्षित सदस्य मंगला सोरेकर यांनी जिल्हा परिषद शाळा कशा उच्च व दर्जेदार शिक्षण देत आहे हे स्पष्ट केले. या मेळाव्याला शाळेचे पालक हजर होते. कार्यक्रमात अस्लम शेख, शेख खदीर, सुरेश कछवे, तुकाराम घोलप, बालासाहेब दहे, बालाजी दहे तसेच महिला पालकांनी सुद्धा सहभाग नोंदविला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षक नजात पठाण यांनी केले तर आभार निवास धानोरकर यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कमल कांबळे, अर्चना ठोंबरे, मदतनीस कारके, दुधवडे यांनी परिश्रम घेतले. परभणी शहरात बसवेश्वर जयंती उत्साहात साजरा. परभणी येथे जगद्गुरू क्रांतीसूर्य जगतज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या आठशे चौऱ्याण्णव्या जयंतीनिमित्त प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी आज दिनांक तीस एप्रिल बुधवार रोजी शिवा अखिल भारतीय वीरशैव युवक संघटनेच्या वतीने परभणी शहरातील शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळील मैदानात अभिवादन व ध्वजवंदन सोहळा संपन्न झाला. अभिवादन व ध्वजवंदन कार्यक्रमाच्या सुरुवातीस ध्वजारोहण करून महात्मा बसवेश्वर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी परभणीचे उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, तहसीलदार संदीप राजपुरे, तलाठी रवी काडे, शिवा संघटनेचे राज्य सरचिटणीस धन्यकुमार शिवणकर, सचिन देशमुख, शिवलिंग खापरे, किरण सोनटक्के, अरुण पेडगावकर, डॉक्टर मारुती हुलसुरे, बंडू पाचलिंग, वसंत निलंगे, पंडित बरदाडे आदी मान्यवरांची विशेष उपस्थिती होती. तसेच याप्रसंगी जिल्हाध्यक्ष रामेश्वर कुबडे, शहराध्यक्ष कोंडीराम नावकीकर, कर्मचारी महासंघ जिल्हाध्यक्ष माधव सोनटक्के, गुलाब बीडकर, सोशल मीडिया जिल्हाप्रमुख जनार्दन खाकरे, मयूर पेटे, शिवा दामोदर आदी शिवा संघटनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संभाजी शेवटे यांनी केले तर कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने करण्यात आली. यावेळी महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन व ध्वजवंदन सोहळ्यास तमाम वीरशैव लिंगायत समाज बांधव स्नेहभोजनाची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. तसेच शहरातील उघडा महादेव परिसरात महात्मा बसवेश्वर चौक येथे अभिवादन सोहळा संपन्न झाला.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.